नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट असा मटर पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत, तेही कुकरमध्ये. एवढा टेस्टी होतो की बघता क्षणी संपून जाईल. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे साजूक तूप. आता तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. आता तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर इथे घेतलेला आहे खडा मसाला. इथे मी दोन मोठी काळी वेलची ही फोडून घेतलेली आहे, फक्त दाणे घेतलेले आहे. पुलावमध्ये दाणे खाताना दाताखाली आले की खूप छान लागतात. दोन दालचिनीचे तुकडे, सात आठ मिरी आणि चार लवंग घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे एक इंच आलं आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन हिरवी मिरची कट केलेली, ही आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे आपले जे साहित्य आहे ते तुपामध्ये जळणार नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला काजू, दहा ते बारा इथे काजू घेतलेले आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आता काजूसुद्धा हलकेसे परतून झालेले आहे. यामध्ये मी घेतलेला आहे मटार. इथे मी दीड कप मटार स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे. आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचा आहे, कारण आता बाजारामध्ये भरपूर सारा मटार यायला लागलेला आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. तर मटार पुलाव, कधी मटारची टिक्की, मटारपासून भरपूर सारा आपण नाश्ता बनवू शकतो. तर आज आपण मटार पुलाव अतिशय सुंदर चविष्ट असा बनवणार आहे. तर बघा, आपण मटार परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक कप मी बासमती तांदूळ वीस मिनिटांसाठी भिजत ठेवलेला. तुम्ही कोणताही बासमती तांदूळ वापरू शकता. आता आपल्याला तीन ते चार मिनिटे हा तांदूळ तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. वाटाणा, तांदूळ सगळं हे आपलं परतून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता एक कप आपण तांदूळ घेतलेला, त्यासाठी आपल्याला दीड कप इथे पाणी घालायचं आहे.
कारण आपण कुकरमध्ये बनवतो त्यासाठी आपल्याला पाणी हे कमी घालायचं आहे आणि अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि त्यानंतर इथे घालायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. त्यामुळे चवही छान लागते आणि भातसुद्धा आपला हा छान तयार होतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, ढवळून घेतलेलं आहे, त्यामुळे मीठ मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आपली कुकरची शिट्टी झालेली आणि त्यानंतर पूर्णपणे याची वाफ निघून गेलेली आहे. आता आपण कुकर खोलून बघूया. तर बघा, पुलाव अतिशय छान असा तयार झालेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत. आपण मिक्स करून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि पुन्हा आपण पाच ते सात मिनिटांसाठी झाकण लावून ठेवणार आहे. बघा, आपण पुन्हा कुकरचं झाकण पाच ते सात मिनिटांसाठी लावून ठेवलेलं. असं केल्यामुळे काय होतं, जो मटार पुलाव आहे तो मोकळा सुटसुटीत तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर आणि टेस्टी मोकळा सुटसुटीत आपला मटार पुलाव तयार झालेला आहे. हा मटार पुलाव तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा तळलेल्या पापडाबरोबर, भाजलेल्या पापडाबरोबर खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तर अशा सोप्या पद्धतीचा हा मटार पुलाव तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.